Audio Jungle.
वैराग यात्रेनिमित्त के एस कंपनी लेझीम संघाची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी के एस कंपनीची वैराग येथे श्री संतनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त आढावा बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय निरंजन मालक भूमकर हे होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून वैराग नगरपंचायत नगरसेवक नागनाथ वाघ हे होते. तर प्रमुख मार्गदर्शन म्हणून पिंटू लांडगे, के एस ग्रुपचे संस्थापक किशोर सावंत, सोनू भैया पवार हे होते. सर्वप्रथम संतनाथ महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन वैरागचे नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन मालक भूमकर यांनी केले व त्यांनी मंडळाला मार्गदर्शन केले. या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. लेझीम संघाचे अध्यक्ष म्हणून खंडू सकट, अल्ताफ सय्यद यांचे बिनविरोध निवड करण्यात आली व के एस कंपनीचे संस्थापक पैलवान किशोर सावंत, पैलवान सोनू पवार यांनी नूतन अध्यक्षांचा सत्कार केला. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित सुनील पवार, अण्णा पवार, बबलू पवार, संजय अतकरे, सैपन शेख व के एस कंपनीचे सर्व सदस्य व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मान्यवरांचे के एस ग्रुपचे सदस्यांचे आभार किशोर सावंत, सोनू पवार यांनी आभार मानून बैठकीची सांगता केली.